गावचंच भूषण, आमच्या परिसराचं भूषण असणार आहे. आमचा परिचय लय जुना आहे, लय जुना. आणि महाराज ते काय सामान्य व्यक्ती आहेत का महाराज? ते सूरज चव्हाण नाही का, त्याचे मित्र आहेत ते, म्हणजे जवळून ओळख आहे त्यांची. तुम्ही त्यांच्या मोबाईलवर बघा, ते लॉक केल्यानंतर लगेच सूरज चव्हाण त्यांचा फोटो. तो महाराज कमी ओळख आहे का त्या माणसाची? आज त्या माणसाने बिग बॉसवर सगळे लोक येडे केले ते महाराज. आणि ऐका, अशीच ओळख असेल बुवा आमची. मी त्यांना या सप्त्यात पहिल्यांदा पाहिले, पण माझ्या मोबाईलमध्ये त्यांचा नंबर पाच सहा महिन्यापासून सेव्ह आहे. आधी आम्ही भेटलोच नाही. म्हणजे बघा, फेमस माणूस आहे का नाही बुवा? हा हा अगदी मागच्या वर्षीपासून आपल्या गावामध्ये येतात हरिभक्त परायण आदरणीय, ज्यांचा कोकिळासारखा आवाज आहे, आमच्या गावाचं भूषण आहे Atul Maharaj Jagtap. टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी जोरात. त्या दिवशी त्यांनी पंचपदी सुरू केली, मला वाटलं कॅसेटच लावली काय. हा अगदी असं काय कुणी म्हणणार नाही कॅसेट चालू आहे का आपल्या त्या ठिकाणी. अतुल महाराज म्हणतात सुंदर आवाज आहे. हा.